Good morning student. आज आपण आपल्या दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. आपल्या दुसऱ्या प्रकरणाचे नाव राज्यशास्त्राच्या उपविद्याशाखांचा परिचय असे आहे. यामध्ये आपण राजकीय सिद्धांत, राजकीय प्रक्रिया, लोकप्रशासन, आंतरराष्ट्रीय राजकारण या चार घटकांचा अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम आपण राजकीय सिद्धांत या घटकाचा अभ्यास करणार आहोत. राजकीय सिद्धांत या घटकाचा अभ्यास करताना आपण राजकीय सिद्धांताचा अर्थ, व्याख्या, स्वरूप, व्याप्ती इत्यादी गोष्टी पाहणार आहोत. सिद्धांत म्हणजे घटनांचा परस्पर संबंध जाणून घेणारा दृष्टिकोन होय. सिद्धांत या शब्दाला इंग्रजीमध्ये थिअरी असे बोलतात. थिअरी हा शब्द ग्रीक शब्द थिया या शब्दापासून निर्माण झालेला आहे. थिया म्हणजे दृष्टी किंवा दृश्य पाहणे होय. सिद्धांत म्हणजे घटनांचा परस्पर संबंध किंवा वास्तवता जाणून घेणारा दृष्टिकोन होय. कल्पना वास्तवात आणण्यासाठी उपयुक्त ठरणारा नकाशा किंवा नमुना म्हणजेच सिद्धांत होय. सिद्धांताद्वारे विशिष्ट घटनांचा तुलनात्मक अभ्यास होऊन त्यामधील परस्पर संबंधविषयक कार्यकारण मीमांसा करता येते. मानवी समाजाचे वास्तववादी व संभाव्य प्रश्न विचारात घेऊन त्यासंबंधी संघटन, निवड, परीक्षण आणि भविष्यकथन ही कार्ये राजकीय सिद्धांताला करावी लागतात. मानवी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी सिद्धांत उपयुक्त ठरत असतो. समान परिस्थितीत पुनर्परीक्षण केले असता सारखेच निष्कर्ष येतात. सुसंघटित माहितीच्या आधारे संशोधन करून निष्कर्ष काढले जातात. माहितीचे संकलन आणि विश्लेषण जेवढे अचूक असेल तेवढ्या प्रमाणात निष्कर्ष अचूक येऊन तो सिद्धांत वास्तववादी ठरतो. कालमानानुसार आणि परिस्थितीनुसार त्या त्या काळातील संस्कृतीचा प्रभाव राजकीय सिद्धांतावरती पडलेला असतो. Andrew Hacker, Sabine, Frederick Pollock, Coker, Arnold Brecht, Henry Mayo इत्यादी विचारवंतांनी राजकीय सिद्धांताचा अर्थ आणि स्वरूप स्पष्ट केलेले आहे. काही विचारवंतांनी राजकीय सिद्धांताची व्याख्या पुढीलप्रमाणे सांगितलेली आहे. सर्वप्रथम आपण अँड्रू हॅकर यांची व्याख्या पाहणार आहोत. अँड्रू हॅकर यांनी आपल्या पॉलिटिकल थेरी या ग्रंथात राजकीय सिद्धांताची व्याख्या पुढीलप्रमाणे केलेली आहे. ज्या तत्त्वज्ञानात्मक आणि शास्त्रीय ज्ञानाच्या संकलनामुळे आम्ही राहत असलेल्या आणि वर्तमानकालीन आणि भविष्यकालीन जगाविषयी आमची समजूत वाढते त्यास राजकीय सिद्धांत असे म्हणतात. यानंतर आपण सेबाईन यांची व्याख्या पाहणार आहोत. सेबाईन यांच्या मते राजकीय सिद्धांत ही अशी एक बौद्धिक परंपरा आहे की जिच्या इतिहासात मानवाने काळाच्या ओघात राजकीय प्रश्नांवर जे विचार मांडले व शिस्तबद्ध बौद्धिक मांडणी केली ते विचार भविष्यकाळात मार्गदर्शक व उपयुक्त ठरतात.
अर्नाल्ड ब्रेश्ट यांच्या मते मानवी समाजापुढे असणाऱ्या समस्या आणि भविष्यकालीन संभाव्य समस्या यांची कार्यकारण मीमांसा करून त्या समस्या सोडवण्यासाठी पर्यायी उपाय सुचवणे, तसेच त्या पर्यायांचा स्वीकार केल्यामुळे कोणते चांगले वाईट परिणाम होतील याविषयी मार्गदर्शन करणे यास राजकीय सिद्धांत असे म्हणतात. वरील व्याख्या पाहिल्या असता असे दिसून येते की राजकीय सिद्धांतात वास्तव परिस्थितीचे काळजीपूर्वक अध्ययन करून विविध घटकांमध्ये परस्पर संबंध कसे प्रस्थापित झाले आहेत हे पाहिले जाते. राजकीय सिद्धांत या घटकाचा अभ्यास करताना राजकीय तत्त्वज्ञान आणि राजकीय सिद्धांत या दोन घटकातील संबंध पाहणे आवश्यक आहे. राजकीय तत्त्वज्ञान आणि राजकीय सिद्धांत या दोन संकल्पना परस्परांना पूरक असतात. राजकीय तत्त्वज्ञानाचे व्यवहारिक स्वरूप म्हणजेच राजकीय सिद्धांत होय. राजकीय तत्त्वज्ञानात राजकीय व्यवस्थांचा, राजकीय गोष्टींचा विचार करून निश्चित असे निष्कर्ष काढले जातात. राजकीय तत्त्वज्ञानाचा वास्तवतेशी फारसा संबंध नसतो. राजकीय तत्त्वज्ञान हे अमूर्त असते. राजकीय सिद्धांत मात्र राजकीय वास्तवतेवर आधारलेले असतात. राजकीय परिस्थिती किंवा वास्तवता यांचा अभ्यास करून माहितीचे संकलन करणे, त्या माहितीच्या आधारे पुढील काळातील संभाव्य परिस्थितीबाबत भविष्यकथन व मार्गदर्शन करणे, काही मूलभूत तत्त्वे मांडणे असे कार्य राजकीय सिद्धांतांना करावे लागते. प्लेटो, ॲरिस्टॉटल हे जे ग्रीक विचारवंत होऊन गेलेले आहेत त्यांनी आपले विचार वेगवेगळ्या पद्धतींनी मांडलेले आहेत. उदाहरणार्थ प्लेटोच्या साम्यवादी सिद्धांतात राजकीय तत्त्वज्ञानाची बैठक आढळते. तसेच तत्त्वज्ञ राज्यकर्ता, स्त्रियांचा आणि संपत्तीचा साम्यवाद, आदर्श राज्य या प्लेटोच्या तात्विक आणि तार्किक गोष्टी प्रत्यक्षात आणणे कठीण असते. या उलट ॲरिस्टॉटलचे विचार वेगळे वाटतात. ॲरिस्टॉटलने 158 राज्यघटनांचा वास्तववादी अभ्यास करून निष्कर्ष काढले. ॲरिस्टॉटलने सांगितलेले तत्कालीन समाजातील वास्तववादी विचार आजही आपल्याला उपयुक्त व मार्गदर्शक वाटतात. ॲरिस्टॉटलपासून ते हेगेल, मार्क्स, मिल, लास्कीपर्यंतचे राजकीय सिद्धांत अभ्यासले असता आपणास असे म्हणता येईल की राजकीय तत्त्वज्ञानाच्या बैठकीवर राजकीय सिद्धांत उभारलेले असतात. राज्य, राष्ट्र, स्वातंत्र्य, समता, न्याय अशा अमूर्त संकल्पना राजकीय तत्त्वज्ञानात समाविष्ट होतात. या संकल्पनांना वास्तववादी रूप प्राप्त झाले की त्यांना सैद्धांतिक स्वरूप प्राप्त होते. आदर्शवाद, साम्यवाद, समाजवाद, लोकशाही असा कोणताही राजकीय सिद्धांत विचारात घेतला तर प्रत्येक राजकीय सिद्धांत विशिष्ट राजकीय तत्त्वज्ञानाशी निगडीत असलेला आपल्याला दिसतो. आधुनिक काळात राजकीय तत्त्वज्ञान व राजकीय सिद्धांत यांची फारकत करण्याचा प्रयत्न झालेला दिसतो. राजकीय तत्त्वज्ञांनी वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष करून तत्वांना, मूल्यांना महत्त्व देऊ लागले. परंतु वस्तुस्थितीकडे असे दुर्लक्ष करून चालत नाही. प्रत्यक्ष वस्तुस्थितीचा विचार करून राजकीय तत्त्वज्ञानातील तत्त्वे तेथे का रुजली नाहीत याचाही विचार होणे गरजेचे असते. अर्थात राजकीय सिद्धांत केवळ शास्त्रशुद्ध असून चालत नाहीत.
राजकीय सिद्धांताला तत्त्वज्ञानाची म्हणजेच आदर्श मूल्यांची, तत्वांची बैठक असावीच लागते. आदर्श मूल्ये, तत्वे यांची जोड राजकीय सिद्धांताला द्यावीच लागते. समाजाची आदर्श ध्येय कोणती आणि ती ध्येय साध्य कशी करता येतील याचा विचार राजकीय सिद्धांताने केला पाहिजेत. एकंदरीत राजकीय तत्त्वज्ञान आणि राजकीय सिद्धांत या दोन्ही गोष्टी परस्परांना पूरक आहेत. राजकीय तत्त्वज्ञान हे नेहमी राजकीय सिद्धांताची पार्श्वभूमी तयार करीत असते आणि त्या पार्श्वभूमीवरच राजकीय सिद्धांत उदयास येत असतात.